नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. बालमृत्यू आणि कुपोषणामुळे होणारे मृत्यू रोखण्यासाठी आरोग्य विभाग, आदिवासी विभाग तसंच महिला आणि बालविकास हे तीन विभाग मिळून कृती दल नेमण्यात आला आहे, अशी माहिती महिला आणि बालविकास विभाग मंत्री पंकजा मुंडे यांनी लक्षवेधी दरम्यान आज विधिमंडळात दिली. ज्या भागामध्ये जास्त कुपोषण आहे त्या भागामध्ये जच्चा बच्चा अभियान राबवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यामध्ये ऊर्जाविषयक दुरुस्ती आणि पायाभूत सुविधांसाठी सुमारे चार हजार पाचशे कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला असल्याची घोषणा ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत केली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रुकडी इथं शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीमध्ये चाळीस एकर परिसरातल्या ऊसाचं नुकसान झालं आहे असं मान्य करत संबंधितांना एका महिन्याच्या आत नुकसान भरपाई देण्याची ग्वाही ऊर्जामंत्र्यांनी दिली. शेतकऱ्यांना त्वरित मदत मिळण्यासाठी ऑनलाईन पद्धती सुरू करण्यात आली आहे. राज्यातील अनेक सहकारी संस्थांमध्ये सोळाशे सत्तर कोटी रुपयांचा अपव्यय झाल्याचं निदर्शनाला आलं आहे. या प्रकरणी दोषी आढळलेल्या एक हजार एकोणसत्तर सभासदांची संपत्ती जप्त करण्याचे आदेश देण्यात आले असले आहेत अशी माहिती सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी दिल्याचं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. मलकापूर इथं बारा डिसेंबरला झालेल्या रॅलीमध्ये कथित दंगलीची उच्चस्तरीय चौकशी करावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आमदार चैनसुख संचेती यांनी केली. राज्यामध्ये पत्रकारांच्या संरक्षणासाठी कायदा अस्तित्वात यावा ही अनेक वर्षांपासूनची प्रलंबित मागणी असल्याचा औचित्याचा मुद्दा आमदार वीरेंद्र जगताप यांनी सभागृहात मांडला. दुग्धविकास आणि पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांनी निवडणूक प्रक्रियेत कथित हस्तक्षेप करून दबाव आणल्याचा मुद्दा विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी स्थगन प्रस्तावाद्वारे पुन्हा उपस्थित केला. जानकर यांना मंत्रिपदावरून काढावं अशी मागणी मुंडे यांनी केली. या मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळ केल्यानं कामकाज अर्ध्यासाठी अर्ध्या तासासाठी तहकूब करण्यात आलं. कामकाज सुरू झाल्यानंतर महाराष्ट्र तृतीय पुरवणी विनियोजन विधेयक विधान परिषदेत मंजूर करण्यात आलं. तसंच दोन हजार नऊ ते दोन हजार बारा या वर्षांच्या अतिरिक्त खर्चाच्या मागण्या संमत करण्यात आल्या अशी माहिती आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी दिली आहे. लोकसभेचं कामकाज आज सकाळी सुरू होताच विमुद्रीकरणावरून विरोधकांनी गदारोळ आणि घोषणाबाजी सुरू केली. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी प्रकरणी सत्ताधारी पक्षानं काँग्रेसवरती लाचखोरीचा आरोप केला. या गदारोळातच प्रश्नोत्तराच्या तासामध्ये केवळ एकच प्रश्न घेण्यात आला. लोकसभा अध्यक्षांनी पुन्हा पुन्हा जाणीव करून देऊनही दोन्ही बाजूच्या सदस्यांनी गदारोळ सुरूच ठेवल्यानं सदनाचं कामकाज आधी दुपारी बारा वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं.
राज्यसभेतही विमुद्रीकरण आणि ऑगस्टा वेस्टलँडच्या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोपांचं जोरदार सत्र सुरूच राहिलं. या गदारोळामध्ये सभागृहाचं कामकाज प्रथम दुपारी बारा, नंतर साडेबारा आणि त्यानंतर दोन वाजेपर्यंत आणि पुन्हा दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. मणिपूर इथं आज पहाटे दहशतवाद्यांनी केले दहशतवाद्यांनी पोलीस ठाण्यावर केलेल्या हल्ल्यामध्ये चार पोलीस कर्मचारी हुतात्मा झाले. मणिपूरमध्येच आणखी एका चकमकीमध्ये चार पोलीस कर्मचारी जखमी झाले. इम्फाळ मोरेह राष्ट्रीय महामार्गावरच्या पोलीस ठाण्यावरती हा हल्ला झाल्याचं सूत्रांनी सांगितलं. नागालँडमधली दहशतवादी संघटना नॅशनल सोशालिस्ट काउन्सिल ऑफ नागालँडनं हा हल्ला केल्याची प्राथमिक माहिती आहे. या भागामध्ये नियोजित एका समारंभासाठी मुख्यमंत्री येणार असल्यानं बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांवरती दहशतवाद्यांनी हा हल्ला केला. या हल्ल्यामध्ये दोन पोलीस जागीच ठार झाले तर अन्य दोघांचा उपचारादरम्यान घालण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. ही बंदी एक एप्रिल दोन हजार सतरा पासून लागू होईल. एकतीस मार्च नंतर या सर्व दुकानांच्या परवान्यांचं नूतनीकरण करू नये असे निर्देश न्यायालयानं दिले आहेत. दारूची दुकानं ही राष्ट्रीय आणि राज्य महामार्गापासून किमान अर्धा किलोमीटर दूर असावीत असंही न्यायालयाच्या आदेशात म्हटलं आहे. दारूची जाहिरात करणारे फलकही या महामार्गावरून काढले जावेत असंही न्यायालयानं सांगितलं आहे. विविध उच्च न्यायालयांनी महामार्गावरच्या दारूच्या दुकानांवरती बंदी घालायला नकार दिला होता. या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवरती सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने हे आदेश दिले. पुणे आणि लातूर जिल्ह्यातल्या चौदा नगरपरिषदांचे नगराध्यक्ष तसंच नगरसेवक निवडणुकीची मतमोजणी आज झाली. दोन्ही जिल्ह्यातल्या नगरपरिषद निवडणुकीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षांचं वर्चस्व सिद्ध झालंय. पुणे जिल्ह्यातल्या दहा नगरपरिषदांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे तीन तर भाजपचे तीन नगराध्यक्ष निवडून आले. काँग्रेसचे तीन आणि शिवसेनेचा एक नगराध्यक्ष निवडून आला. बारामती, दौंड, शिरूर या ठिकाणी राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष निवडून आले. तळेगाव दाभाडे, आळंदी आणि लोणावळा इथं भाजपाला यश मिळालं. सेसू जेजुरी, सासवड आणि इंदापूर इथं काँग्रेसचे नगराध्यक्ष निवडून आले आहेत. जुन्नर इथं शिवसेनेचे नगराध्यक्ष निवडून आले. बारामती इथं नगरसेवक पदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादीनं छत्तीस तर भाजपानं तीन जागा जिंकल्या. इंदापूर इथं एकूण सतरा जागांपैकी काँग्रेसला आठ तर राष्ट्रवादीला नऊ जागा मिळाल्या. दौंड इथं एकूण चोवीस जागांपैकी राष्ट्रवादीला बारा, शिवसेनेला तीन तर नागरी हितला आठ जागा मिळाल्या. जुन्नर इथं राष्ट्रवादीला पाच, शिवसेनेला तीन तर काँग्रेसला दोन जागा मिळाल्या आहेत. आपला माणूस संघटनेचे दोन उमेदवार विजयी झाले. आळंदी इथं एकूण अठरा जागांपैकी दहा जागा भाजपाला तर आठ शिवसेनेला मिळाल्या. जेजुरी इथं सतरा जागांपैकी काँग्रेसला दहा आणि राष्ट्रवादीला सात मिळाल्या. शिरूर इथं बावीस पैकी सतरा जागा जिंकत शहर विकास आघाडीनं सत्ता कायम राखली. भाजपाला इथं दोन जागा मिळाल्या तर दोन ठिकाणी अपक्ष उमेदवार निवडून आले. सासवड इथं एकोणीस जागांपैकी पंधरा जागा जिंकत काँग्रेसनं आपली सत्ता कायम राखली आहे.
तळेगाव दाभाडे इथल्या सर्व सोळा जागा भाजपानं जिंकल्या. लोणावळा इथं भाजपाच्या सुरेखा जाधव नगराध्यक्षपदी निवडून आल्या. लातूर जिल्ह्यातल्या चार जागांपैकी निलंगा आणि उदगीर इथं भाजपा तर औसा इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नगराध्यक्षपदी निवडून आले. अहमदपूर इथं बहुजन विकास आघाडीला नगराध्यक्षपद मिळालं. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या या जिल्ह्यात काँग्रेसचा सफाया झाला. औसा तालुक्यामध्ये राष्ट्रवादीनं वीस पैकी बारा जागा जिंकत नगर परिषदेत सत्ता मिळवली. भाजपा सहा तर काँग्रेसला दोन जागा मिळाल्या. अहमदपूर इथंही तेवीस जागांपैकी नऊ जागा राष्ट्रवादीनं जिंकल्या आहेत. भाजपानं सहा तर बहुजन विकास आघाडीनं चार जागा जिंकल्या. नगराध्यक्षपदीही बहुजन विकास आघाडीच्या अश्विनी कासनळे विजयी झाल्या. निलंगा इथं वीस पैकी सतरा जागा जिंकत भाजपानं नगरपालिकेवरती सत्ता मिळवली. उदगीर तालुक्यात अडतीस पैकी अठरा जागा भाजपानं जिंकल्या आहेत तर काँग्रेसला चौदा जागा मिळाल्या आहेत. सहा जागांवरती एमआयएमचे सदस्य विजयी झाले. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.